श्री स्वामी समर्थ. अध्याय 6. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, स्वामी तू ज्योती अंधकारासी, प्रकाश गेला जी आम्हासी गुरुपीठ आद्यत. त्रैमूर्ती होऊनी आपण तीर्थे करावी किंकारण, विशेष असे काय गोकर्ण म्हणून गेले तया स्थाना. तीर्थे असती अपरंपारी, समस्त सांडोनी प्रीती करी, कैसा पावला दत्तात्री अवतारी श्रीपाद श्रीवल्लभ. एक शिष्या शिखामणी तुवा पुशिले जे का प्रश्नी, संतोष झाला अंतकरणी, सांगेन चरित्र श्रीगुरूंचे. विस्तरोनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागला चरणासी नामधारक प्रतिकारे. ऐकोनी नामधारकाचे वचन, संतोषले सिद्धाचे मन, सांगतसे विस्तारोन गुरुचरित्र परियेसा. तुझ करिता आम्हासी लाभ झाला असे मानसी, गुरुचरित्र सांगावयासी उत्कटा मानसी होयते. मने त्रयमूर्ती अवतरण, तीर्थे हिंडे केवी आपण, विशेष पावला गोकर्ण म्हणून पुससी आम्हाती. दत्तात्रय आपण तीर्थे हिंडे तयाचे कारण, भक्तजन हितार्थ दीक्षेस्तव जाण उपदेश करावया. विशेष तीर्थे आपुले स्थान, गोकर्णी शंकर असे जाण, याच कारणे निर्गुण त्रैमूर्ती वसती तया ठाई. गोकर्णीचे महात्म्य सांगतसे अनुपम्य, एक चित्त करुणी नेम एक शिष्या नामधारका. त्या तीर्थाचे आदी अंती सांगेन तुम्हा विस्तृती, जे पूर्वी वर लाधले असती अपूर्व असे एकता. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव असे एका, आख्यान त्याचे एका लंबोदरे प्रतिष्ठले ते. शिष्य म्हणे सिद्धासी तीर्थ महिमा वाणीसी, विघ्नेश्वरे प्रतिष्ठले तयासी विस्तारोनी सांग मज. ऐसे शिष्य विनवित ऐकोनी बहु संतोषत, निरोपित आद्यत महाबळेश्वर चरित्र. पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या, नाम तियेचे कैकया, ईश्वर भक्ती अतिप्रिया, शिवपूजा सर्व काळ. नित्य करी शिव पूजन, पूजेविन ने घे अन्न, ऐसे करिता एक दिन न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईन म्हणोनी मृतिकालिंग करोनी, पूजी अंती संतोषिनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अति क्रूर, नाम तया दश शिर, आला तेथे वेगत्वर मात्र दर्शन करावया. नमिता झाला मातेसी, पुसे पूजा काय करीसी, माता सांगे विस्तारेसी, लिंग पूजिले मृतिकेचे. रावण म्हणे जन निशी, माझी माता तू म्हणवीसी, मृतिकेचे लिंग पूजेसी, अभाग्य आपुले म्हणतसे. मागुते म्हणे तियेसी, पूजिता फळ काय यासी. कैकया सांगे पुत्रासी, कैलास पद पाविजे. रावण म्हणे मातेसी, कैलास आणुनी तुझ पासी, येईन हे निश्चयसी, सायास का वो करीतेसे. ऐसे बोले तो रावण, माते सवे करी आपण, आणीन त्वरित उमारमण कैलास साहित लंकेशी. पूजा करी व स्वस्थ चित्तेसी मृत्तिकालिंग का करीसी म्हणोनी निघाला त्वरितेसी मनावेगे निशाचर. पावला त्वरे शिवपुरासी शुभ्ररम्य पर्वतासी धरोनी हलवी क्रोधीसी वीस बाहू भुजाबळे. आंदोळले कैलास भुवन उपीटतसे तो रावण दाही शिरे टेकून उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावून पर्वतासी कर टेकून मांडीसी उचालिता झाला प्राणीसी सप्तपाताळ आंदोळले. फणा चुकवी शेष आपण कूर्म भ्याला कापून भयचकित देवगण अमरपूर कापतसे. कैलासपुरीचे देवगण भयाभीत झाले कपायमान भयाभीत गिरिजा आपण होऊनी गेली शिवापाशी. पार्वती विनवी शिवासी काय झाले कैलासासी आदोळतसे सभेसी पडो पाहात निर्धारे. नगरात झाला आकांत बैसलेसी तुम्ही स्वस्थ करा प्रतिकार त्वरित म्हणून चरण लागली. ईश्वर म्हणे गिरिजेसी न करी चिंता मानसी रावण माझा भक्ती परियेसी खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी विनवी गिरिजा नमोनी वृक्ष रक्ष शूलपाणी समस्त देव गणाते. ऐकोनी उमेची विनंती शंकरे चेपिले वामहस्ती दाही शिरे भुजा सहिती दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत शिव शिव ऐसे उच्चारित ध्यातसे स्तोत्र करीत शरणागता रक्ष म्हणोनी. त्राही त्राही पिनाकपाणी जगद्रक्षक शिरोमणी शरण आलो तुझे चरणी मरण कैसे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकुनी त्याची विनंती चेपिले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथुनी लंकेश्वर स्तोत्र करीतसे अपार स्वशिरे छेदुनी परिकुटे तंतु लाविले निज अंत्रे. वेदसहस्र एकवचनी वर्णक्रमादी विस्तारोनी सामवेद अतिया गायनी समस्त रांगे गातसे. रन गणरस स्वरयुक्त गायन करी लंकानाथ तयाची नामे विख्यात सांगिन एका एकचित्ते. आठही गण प्रख्यात उच्चरितसे लंकानाथ मगन ब्राह्मण प्रख्यात नगन क्षेत्री विशेष भगन वैश ध्यानेसी तगन शूद्रवर्णेसी जगन दैत्य परियेसी गण प्रत्यक्ष च्युतगुणे सगन तुरंग पेसी यगन शुद्ध परियेसी विस्तारित गायनेसी लंकापती रावण गायन करीत नवरसेसी नावे सांगेने परियेसी शांत भयानक द्वितेसी शृंगार हास्य करुणेसे रौद्रवीर बीभत्सेसी गायन करी अति उल्हासी वेणू वाजवी सप्तस्वरेसी ध्यानपूर्वक विधीने. जबुद्वीप वास जासी षडस्वर नाम परियेसी कंठी होऊनी उपज त्या जासी मयूरस्वर लापित उत्तम वंशी उपज त्यासी गोवर्ण कुळी ब्रह्मवशी पद्मपत्र वर्ण परियेसी वनी देवता शृंगारसे. द्वितीय स्वर ऋषभासी जन्म प्लक्ष द्वीपासी उपज हृदय स्थानेशी चापस्वर आलापित. प्रख्यात जन्म शत्र वंशी विराजवर्ण यमदेवतेसी क्रीडा अद्भुत रस ऐसी वीणा वाजवी रावण. तृतीय स्वर गांधारेशी गायन करी रावण परियेसी कुशद्वीपवास जासी नासिक स्थान अवधरा. अज स्वर आलापत्यासी गीवर्ण कुलवंश वंशी सुवर्णकर्ण कांतीसी चंद्रदेवता अद्भुत रसे. मध्यम स्वर चातुर्थक कौचदीपवास एक उरस्थान उक्त उच्चारी मुखे कैचस्वरे आलापित. गोवा गीवार्ण कुळ ब्रह्मवंश कुदवर्ण रूप सुरस ध्यान करी लंकाधीश लक्ष्मी देवता करुणारस. शाल्मली द्वीप भूमीसी जन्म पंचमा स्वरासी कंठी उपजोनी नादासी गोकिळा स्वरे गातसे. ध्यान करी तया स्वरासी उपज झाला पितृवंशी कृष्णवर्ण रूप त्यासी गणनाथ देव हास्यरसे. श्वेतद्वीप जन्म ख्यात स्वर असे नाम दैवत ललाटस्थान नाद व्यक्त दुर्द स्वरे आलापी देखा. ऐसा दैवत स्वराशी भीभत्स रस अति उल्हासी गाय रावण परियेसी ईश्वर प्रतिभक्तीने. पुष्कर द्विज उपजे त्यासी निषाद स्वर नाम परियेसी उपाती तालव्य संधीसी हती स्वरे गातसे. असुरवंश वैशकुळी कल्पशुद्ध वर्ण पाटली तुंबर मुनी देवता जवळी सूर्यदेवता अवधारी. भयानक रस देखा चर्ची व्याकुळ असे निका येणे परिसप्त स्वरिका गायन करी लंकानाथ. रागसहित रागिनीसी गायन करी सामवेदाशी श्रीरागादी वसंतासी आलाप करी दशशिर. भैरवादी पंचमरागी नटनारायण मेघरागी गायन करी अभ्यास योगी लंकानाथ शिवाप्रती. गौडी कोल्हाळ आंधळी द्रविडरागी कौशिकमळी देवागंधार आनंदलिळी गायन करी लंकानाथ. धनाश्रिया वराडीसी रामकली मंजिरेशी गौडी दक्षाशी हारीसी गायन करी लंकेश्वर. भैरवी गुर्जरी सहित वेळावली राग ललित कर्नाटकी हंसयुक्त गायन करी दशशिर. त्राटकी मोटकी देखा टंकाक्षी सुधा नाटका सदैव माळाकी ऐका गायन करी लंकानाथ. बंगाली राग सोरंटीसी काम बोध मधु माधवीसी देवक्रिया भूपाळीसी गायन करी दशानन. राग वल्लभ माधुरीशी रावेरी राग हर्षी विहंगात्री चंडीसी वाज वसविजादी रागाने. शिर कापून आपुले देखा यंत्र केले करमळिका शिरा काढून तंतुका रावणेश्वर गात असे. समयी आलापन करी दश शिरापन प्रांत करी काळी करी गायन अष्टराग परियेसा. मध्यम राग वेळोवेळी दशांक भैरव करी भूपाळी मल्हार धनाश्री बंगाली प्रांतकाळी गातसे. वराडी बराडी ललिता गुर्जराशी गौडा क्री अहिरी कौशिकेशी माद्याह समही गायनासी रावण करी परियेसा. कुरंजी तोडी मालश्रियासी दशांक पंचम परेसी अपहार अपराहके वेळ अतिहर्षी ईश्वर प्राप्ती गातसे. चारी प्रकार गौडीयेसी रामकरी श्री रागासी देवकी पट मंजिरेशी वसंत ऋगे ऋतुकाळी ऐसे 36 रागेसी गायन करी साम वेदासी निर्वाण रूप भक्तीशी चंद्रमौळी सांबाची रावणाचे भक्तीशी ईश्वर प्रसन्न ईश्वर त्वरितेशी निजरूप अतिहर्षी उभा राहिला सन्मुख पंचवक्न त्रिनेत्रेशी उभा राहुनी संतोषी काय इच्छा तुझे मानसी मागवर म्हणत असे. म्हणे रावण शिवाशी काय मागावे तुझपाशी लक्ष्मी माझे घरची दाशी आठ निधी माझे घरी चतुरानन माझा हो जोशी 33 कोटी देव हर्षी सेवा करीती अहर्निशी सूर्यचंद्र वरुण वायू अग्निसारिखा सेवा करी वस्त्रे धूत अतिकुसरी यम माझा यज्ञाधारी निरोपा वेगळा न मारी कवना इंद्रजिता सारिका पुत्र कुंभकर्णा ऐसा भात्र स्थान समुद्रा माझी पवित्र कामधेनू माझे घरी सहस्त्र कोटी आयुष्य मज हे सांगणे नलगे तुझ आलो असे जे काज कैलास नेईन लंकेसी व्रत असे जननीसी नित्यपूजन तुम्हासी मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपा सिंधू दातारा. ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असे पूजेशी काय करीसी कैलासासी आत्मलिंग तुझ देतो आता. जे जे मनीची वासना पुरेल त्वरित एक जाना लिंग असे प्राण आपणा म्हणून दिदले रावणासी. पूजत करी वेळ तिने अष्टोत्तर शत जप करोनी रुद्राभिषेके अभिषेकोनी पूजा करावी एकचित्ते. वर्षे तिने जे पूजिती तोची तेची माझे स्वरूप होती जे जे मनी इच्छिती ते ते पावती अवधारा. हे लिंग असे जयापाशी मृत्यू नाही गा परियेसी दर्शन मात्रे महादोषी उद्धरतील अवधरा. ठेवू नको भूमीवरी जवोवरी पावे तुझी नगरी वर्षे तिने पूजा करी तुझी ईश्वर होशील. वर लाधुनी लंकेश्वर निरोप देता कर्पूर गौर करुणी साष्टांग नमस्कार निघाला त्वरित लंकेसी. इतुका होता अवसर नारद होता ऋषीश्वर निघोनी गेला वेंगे सत्वर अमरपुरा इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी अमरत्व दिदले रावणासी लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर प्राणलिंग देत कर्पूर गौर आणि कधी दिला असे वर तुझी ईश्वर होशील. वर्षे तीन पूजिलयासी तुझी माझे स्वरूप होसी तुझे नगर कैलासी मृत्यू नाही कदा तुझ. ऐसा वर लाधोनी गेला रावण संतोषिनी 33 कोटी देव कोठुनी सुटती आता तुम्हासी. जावे त्वरिता तुम्ही आता सेवा करावी लंकानाथा उर्वशी रंभा मेनका त्वरिता भेटीस न्याव्या रावणाचे. ऐसे वचन ऐकोनी इंद्र भयभीत म्हणी नारदा विनवी कर जोडूनी काय करावे म्हणत असे. नारद म्हणे इंद्रासी उपाय काय त्वरितेसी जावे तुम्ही ब्रह्मयापासी तयासी उपाय करील. इंद्र नारदा समवेत गेले ब्रह्मलोका त्वरित विस्तारून या वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मा म्हणे इंद्रासी जावे त्वरित वैकुंठासी दैत्यवैरी ऋषिकेशी उपाय करिले निर्धारे. म्हणून निघाले तिघे जण पावले त्वरित वैकुंठ भुवन.
भेटला तत्काळ नारायण सांगती व्रतांत रावणाचा. विरिची म्हणे विष्णूसी प्रतिकार करावा विंगेसी कारण असे तुम्हासी रामावतारी परियेसा. 33 कोटी देवासी घातले असे बंदीसी याची कारणे तुम्हासी करणे असे अवधरा. ईश्वराचे प्राणलिंग घेऊन गेला राक्षस चांग आता रावणा नाही भंग तोची होईल ईश्वर. त्वरित उपाय करावा यासी पुढे जड होईल तुम्हासी निर्दाळावया राक्षसासी अवतरुणी तुम्हीच यावे. ऐसे विनवी चतुरानन. मग कापून नारायण कार्य नासेल म्हणून निघाला झडकर कैलासा. विष्णू आला ईश्वरापाशी म्हणे शंकरा परियेसी प्राणलिंग रावणासी द्यावया कारण तुम्हा काय. रावण क्रूर महादैत्य सुरवर सकळ त्याचे भृत्य कारागृही असती समस्त केवी सुटती सांगा आम्हा. ऐसे दुराचार्यासी वर देता उल्हासी देवत्व गेले त्यांचे घरासी घेईल स्वर्ग निर्धारे तो. ईश्वर म्हणे विष्णूशी तुष्टलो तयाचे भक्तीशी विसर पडला आम्हासी संतोषी दिदले प्राणलिंग. आपले शिर छेदोनी देखा विना केला स्वहस्तका सप्तस्वर वेदाधिका गायन केले संतोषे. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी भुली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझा. विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसा वरदाता आम्हा सायास होय तत्वता दैत्य उन्मत्त होता. ती द्वेज देवाद्विज लोकांसी पीडा करीती बहुवशी याची कारणे आम्हासी अवतार धरणे घडते देखा. कधी दिले लिंग त्यासी नेले असले लंकेसी शंकर म्हणे विष्णूशी 5 घंटी झाल्या आता. एकताच शिववचन उपाय करी नारायण धाडिले चक्र सुदर्शन सूर्या आड व्हावया. बोलावूनी नारदासी सांगतसे ऋषिकेशी तुम्ही जावे त्वरितशी रावण जातो लंकेसी देखा. मार्गे जाऊनी तयासी विलंब करावा परियेसी जाऊन द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्या आड स्नान संध्या रावणाचाड तुम्ही जाऊन या दृढ विलंब करावा तयासी. ऐकोन या श्री विष्णूच्या बोला नारद त्वरित निघून गेला. मनोवेगे पावला जेथे होता लंकानाथ. नारदा ते पाठवूनी विष्णू विचारी आपुल्या म्हणी गणेशासे बोलावूनी पाठवू नको विघ्नासी. बोलावूनी गणेशासी सांगे विष्णू परियेसी कैसा रावण तुझसी सदा उपेक्षितो. सकळ देव तुझ वंदिती त्याचे मनोरथ पुरती तुझ जे का उपेक्षिती विघ्ने बांधती तयासी. तुझ नेनता रावण देखा घेऊन गेला निधान एका प्राणलिंगाती विषेका नेले शिवा जवळूनी. आता त्वा करावे एक रावणापाशी जाऊनी देख कपट रूपे कुब्जक बाळ वेश धरोनिया. वाटेसी होईल अस्तमान रावण करील संध्यावंदन नारद गेला याची कारण विलंब करावया दैत्यासी. आज्ञा शिवाची रावणासी न ठेवी लिंगभूमीसी शौचा समन समयासी आपणा जवळी न ठेवी जे बाळवे शेतुवा जावे शिष्यरूप करुणा भावे सूक्ष्म सूक्ष्म रूप दाखवावे लिंग द्यावे विश्वासुनी. सध्या समयी तुझे हाती लिंग देईल विश्वासरीती तुवा ठेवावे तत्काळ क्षिती लिंग राहील तिथेचे. येणे परी गणेशासी शिकवे विष्णू परियेसी संतोषिनी हर्षी भातुके मागे तये वेळी लाडू तिळव पंचखाद्य इक्षु खोबरे दालिम आद्य शर्करा घृत क्षीर सद्य द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवून आपणासी तांदूळ लाह्या साखरेसी त्वरित भक्षण करावयासी द्यावे स्वामी म्हणतसे. जे जे मागितले विघ्नेश्वरे त्वरित दिधले षाडधोरे भक्षित निघाला वेग वक्त्रे. ब्रह्मचारी वेश धरोनी गेला होता नारद पुढे ब्रह्म ऋषी महात्म्य गाढे उभा ठाकला रावणा पुढे कवन कोठुनी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी केले उत्कृष्ट तपासी तोष विले तया शिवा. तेने प्रसन्न होऊनी आम्हासी लिंग दिधले परियेसी आणिक सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथा देव दैव थोर तुझे आता लिंग लाधलासी अद्भुता जाणो आम्ही अद्वैत. दाखवे लिंग आम्हासी खुने ओळखू परियेसी लिंग लक्षण विस्तारेसी सांगू आम्ही तुझ लागी. नारदाची वचनासी न करी विश्वास परियेसी दाखवितसे दुरोनी लिंगासी व्यक्त करुनी त्या समयी. नारद म्हणे लंकेशा लिंग महिमाचा प्रकार ऐसा सांगेन तुझ बहु सुरसा बैसोनी एके स्वस्थ चित्ते. लिंग उपजले कवने दिवशी पूर्वी जाणिले तयासी एकचित्ते परियेसी कथा असे अतिपूर्व. गिळोनी सकळ सौरभासी मृग एक काळाग्री समेसी ब्रह्मांडक परियेसी पडिला होता तो मृग. ब्रह्म विष्णू महेश्वरासी गेले होते परिधेसी मृग मारिले परियेसी भक्षित मेद तये वेळी. तयासी होती तीन शृंगे खाली असती तीन लिंगे तिघी घेतली तीन भांगे प्राणलिंगे परियेसा. लिंग महिमा एक कानी जे पूजिती वर्ष तिनी तेची ईश्वर होती निर्गुणी वेद मूर्ती तेची होय. लिंग असे जये स्थानी तैची कैलास जाणमनी महत्व असे याच गुणी ब्रह्मविष्णू महेश्वरासी. असे आणिक एक बरवे सांगेन एक एक भावे. रावण म्हणे आम्हा जाणे असे त्वरित लंकेशी. म्हणून निघाला महाबळी. नारद म्हणे तये वेळी सूर्यास्त आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी सहस्त्रवेद आचरसी संध्याकाळी मार्ग का क्रमिसी वाटेस होईल तुझ निशी संध्यालोप होईल. आम्ही जाऊ संध्यावंदनासी. म्हणून नारद विनवेसी पोसोनिया रावणासी गेला नदी तीरी. इतुके अवसरी पातला गणेश ब्रह्मचारी रावणा पुढे चांचरी समिधा तोडी कौतुके. रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी संध्या करावी त्रिकाळेसी संदेह घडला म्हणत असे. ईश्वरे सांगितले आम्हासी लिंग न ठेवावे भूमीसी संध्या समयी झाली निशी काय करू म्हणत असे. तव देखिला ब्रह्मचारी अतिसुंदर बाळकापरी हिंडतसे नदी तीरी देखिला रावणे तये वेळी. मनी विचारी लंकानाथ ब्रह्मचारी कुमार दिसत न करी आमुचा विश्वासघात लिंग देऊ तया हाती. संध्या करू स्वस्थ चित्तेसी लिंग असे तयापाशी बाळक असे हे निश्चयसी म्हणून गेला तया जवळी. देखोनिया दशशिर पळतसे लंबोदर रावण झाला द्विजधर अभय देऊनी गेला जवळी. रावण म्हणे तयासी तू कवन बा सांग आम्हासी माता पिता कवन तुझसी कवन कुळी जन्म तुझा. ब्रह्मचारी म्हणे रावणा इतुके पुससे कवन्या कारणा आमुच्या बापे तुझ्या ऋणा कायद्याने सांग मज. हा सोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर सांग बाळका कवनाचा कुमर प्रतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमुचा पिता काय पुससी जटाधारी भस्मागासी रुद्राक्षमाळा असती देखा. शंकर म्हणती तयासी भिक्षा मागणे अहर्निशी वृष भारुड उमा सरसी जननी ते जन्मदा माता इतुके आम्हासी पुसतोशी तुझ देखता भयमानसी बहुत वाटे परियसी सोड हात जाऊ दे. रावण म्हणे ब्रह्मचारी तव पिता असे दरिद्री भिक्षा मागे घरोघरी सौख्य तुझ नाही नसे सौख्य तुझं काही नसे. आमुचे नगर लंकापुर रत्नखचित असे सुंदर आम्हा सवे चाल सत्वर देवपूजा करीत जाई. जे जे मागसी आम्हासी सकळ देईन परियेसी सुखे राहावे मजपासी म्हणे रावण तये वेळी. ब्रह्मचारी म्हणे त्यासी लंकेशी बहुत राक्षसी आम्ही बाळक अरण्यवासी खातील तेथे जातांची न येऊ तुझी या नगरासी सोडू जाऊ दे घरासी क्षुधे पीडतो बहुवसी क्षणोनी भक्षितो भातुके. इतुके ऐकुनी लंकानाथ त्या बाळका संबोधित लिंग धरी ऐसे म्हणत मी संध्या करीन तोवरी. बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियसी मी ब्रह्मचारी अरण्यवासी उपद्रवू नको म्हणतसे. तव लिंग असे जड मी पण बाळ असे वेड न घे लिंग जाऊ दे सोडा धर्म घडेल तुझ लागे. नाना परी संबोधित लिंग देत लंकानाथ संध्या करावया आपण त्वरित समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचारी तयासी उभा विनवितसे रावणासी जड झाली आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसी बोलविन तुम्हासी वेळ लागली परियेसी आपण ठेवूनी भूमीवरी. ऐसा निर्धार करोनी उभा गणेशलिंग घेऊनी समस्त देवविमाने वैसुनी पाहती कौतुक. अर्ध्य समयी रावणासी बोलवी गणेश परियेसी जड झाले लिंग आम्हासी सत्वर घेता म्हणत असे. न्यासपूर्वक अर्ध्य देखा रावण करी अतिविवेका हाता दाखवी बाळका येतो राहे म्हणून. अनेक क्षणभर राहुनी गणेश बोले वेळ दोन्ही जड झाले म्हणून शीघ्र घ्यावे म्हणत असे. ए न ए रावण ध्यानस्थ गणेशासे विचारित समस्त देवाते साक्षी करीत लिंग ठेवीत भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरोनी लिंग ठेविले स्थापुनी संतोष झाला गगनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्ध्य देऊनी लंकेश्वर निघोनी आला सत्वर लिंग देखिले भूमीवर मनी विकळ जाहला. आवेशोनी रावण देखा ठोसे मारी गणनायका हास्यवदने रडे तो एका भूमीवरी लोळत असे. म्हणे माझिया पित्यासी सांगेना आता त्वरितेशी का मारिले तुझ बाळकासी म्हणून रडत निघाला देखा. मग रावण काय करी लिंग धरुनिया धड करी उचलू गेला नानापरी भूमी सहित हालत असे. कापे धरणी तये वेळी रावण उचली महाबळी नये लिंग शिर आफळी महाबळी राहिला. नाम पावला याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार जाहले. ऐसे करिता लंकानाथ मागुरी गेला तपार्थ ख्याती झाली गोकर्णात समस्त देव तेथे आले. आणिक असे अपार महिमा सांगतसे अनुपमा स्कंदपुराणी वर्णिली सीमा प्रख्यात असे परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक संतोषुनी पुनरूप चरणा लागे जाण म्हणे सरस्वती श्री सरस्वती गंगाधरू. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम षोडशाध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.